श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरात असलेल्या टाकाऊ कपड्यापासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या. तर बघा, आपल्या घरामध्ये आहेरात आलेले भरपूर पीस असतात आणि ते पीस बऱ्याचदा ऐंशी सेंटीमीटर नसतात, त्याच्यापेक्षा कमी असतात किंवा एकदम असं म्हणजे कपडा क्वालिटी ही थोडीशी हलकी असते आणि असे पीस आपण बऱ्याचदा बाहेर कुणाला देत नाही आणि ते पीस वर्षानुवर्ष घरामध्ये पडून असतात. तर अशा पीसचं आपण करायचं काय हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्या पीसपासून आपण सुंदर अशी ही तुम्हाला स्क्रीनवरती दिसते ती बॅग बनवणार आहोत. ही बॅग कशी बनवायची त्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही बॅग अगदी कुणालाही झटकीपट बनवता येईल इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, थोडक्यात शिकवणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजची ही बॅग आपली एकही रुपया खर्च न करता बनवून तयार होणार आहे. आणि भरपूर मैत्रिणींच्या कमेंट होत्या की पर्सला चैन कशा पद्धतीने लावायची त्याचा व्हिडिओ शेअर करा. ज्यावेळेस मी चैनीची पर्स एखादी स्टिच करेल त्यावेळेस तुम्हाला डिटेल्समध्ये पुन्हा एकदा समजावून सांगेल आणि त्याच्याबद्दल सेपरेट असा व्हिडिओ नक्की बनवेल. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही बॅग बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे दोन पीस हवे आहेत. कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगळं घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये जे मटेरियलचं पीस अवेलेबल आहे ते पीस तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर आत्ता जे तोरण मी तुम्हाला दाखवलं श्री स्वामी समर्थांचं, ते तोरणाचा व्हिडिओ मी काल चॅनलवरती अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्यानंतर आपल्याला पाहिजे घरातीलच एखादी लेस, जसं की मी माझ्या साडीची लेस घेतलेली आहे, जी की नऊवारी साडी मी स्टिच केली होती माझ्या स्वतःसाठी, त्याची लेस उरलेली ती लेस, त्याचा वापर कसा करायचा ते मी पुढे सांगेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याच्यानंतर आपल्याला समोर जी स्क्रीनवर दिसतीये अशा पद्धतीची पिशवी घ्यायची आहे. ही पिशवी आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये कपडे वगैरे खरेदी करतो लहान मुलांना किंवा आपल्याला, त्यावेळेस कपड्याच्या दुकानातून आपल्याला मिळते आणि त्या पिशव्या बऱ्याचदा आपण घरामध्ये जपून ठेवतो, त्याचा कुठं वापरही करत नाही, अशाच इकडे तिकडे पडलेल्या असतात. त्या पिशवीचा अशा पद्धतीने आपण रियूज करू शकतो. तर बघा, ती पिशवी मी बाजूने कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मधून एक कट करून घेतलेला आहे. एक जो पीस आहे तो थोडासा कमी घेतलेला आहे, दुसरा पीस जो आहे तो थोडासा जास्त घेतलेला आहे. तर बघा, ज्यावेळेस मी कुठलीही वस्तू बनवते त्यावेळेस मी अंदाजेच कटिंग करत असते, कुठलंही मेजरमेंट घेत नाही. ज्यावेळेस आपण मेजरमेंट वगैरे घेतो त्यावेळेस आपल्याला ती वस्तू परत बनवायची असेल त्यावेळेस मेजरमेंट आठवत नाही आणि मग त्या वस्तू बनवायला आपल्याला परत थोडेसे अडथळे येतात. त्याच्यामुळे मी कुठलीही वस्तू बनवताना मेजरमेंट शिवाय बनवत असते. त्याच्यामुळे मला ती वस्तू आज बनवली काय आणि अजून पुढे दहा वर्षांनी बनवली काय अगदी इझिली बनवता येते यासाठी. पण तरी तुम्हाला ती वस्तू किती मोठी झालेली आहे, किती छोटी झालेली आहे हे लक्षात यावं यासाठी मी मेजरमेंट सांगत आहे. तर बघा, या ठिकाणी दोन्ही पीस तुम्ही एकसारखे देखील कट करू शकता. तर पूर्ण जी रुंदी आहे ती आहे तेरा इंच आणि त्याच्यानंतर उंची जी आहे ती आहे साडेपंधरा इंच.
तर तेरा इंच रुंदीचा जो पीस आहे आपला आडवा, तर त्याच्यामध्ये एक पीस जो मी घेतलेला आहे तो सात इंचाचा आहे आणि दुसरा जो पीस आहे तो सहा इंचाचा आहे. असे टोटल दोन्ही मिळून तेरा इंचाचे आहे. आणि उंचीला जसं की मी दाखवलं व्हिडिओमध्ये आधी पण साडेपंधरा इंचाची उंचीचा कपडा आपण घेतलेला आहे तो पिशवीचा. तर बघा तुमच्या लक्षात यावं ही पिशवी बनवून किती मोठी होणार आहे किंवा किती छोटी होणार आहे, किंवा तुम्हाला जर अशा पद्धतीची पिशवी बनायची असेल तर मेजरमेंट तुमच्या लक्षात यावं यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी मेजरमेंट सांगत आहे. कारण बऱ्याचदा मी एखादी वस्तू तुमच्यासोबत शेअर केली तर अंदाजे कट करत असते मी, त्याच्यामुळे मेजरमेंट सांगत नाही आणि मग मेजरमेंट सांगितलं नाही की मग तुमच्या पण लक्षात येत नाही नक्की ती वस्तू कशी बनवायची. त्यासाठी मी इथून पुढे जी काही वस्तू मी बनवणार आहे त्याचं मेजरमेंट देखील तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तशा वस्तू तुम्हाला बनवता याव्यात यासाठी. तर बघा आता या ठिकाणी आपला अस्तर कट करून झालेला आहे. अस्तरसाठी आपण घरातल्याच पिशवीचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर आपण मेन फॅब्रिक म्हणून घरातीलच पिसाचा वापर या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी मी ग्रीन कलरचा पीस घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक ऑरेंज कलरचा पीस घेतलेला आहे जो की ऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी होता आणि असाच कित्येक दिवस झाले घरामध्ये पडून होते दोन्ही पण पीस, त्या पीसचा या ठिकाणी मी वापर करत आहे. आणि बघा अस्तरला आपण मेन फॅब्रिक या ठिकाणी अटॅच करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चारही तुकड्यांना आपलं मेन फॅब्रिक अटॅच करून झाल्यानंतर दोन दोन पीस जे आहेत, ग्रीन कलरचा एक आणि ऑरेंज कलरचा एक, तो एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने वरतून आपल्याला टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. तर ही जी बॅग आहे एकही रुपया खर्च न करता बनवून होते असं मी म्हटलं, कारण की बघा आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते मटेरियल आपल्या घरामध्येच अवेलेबल असतं. त्याच्यानंतर दोरा पण ही पिशवी स्टिच करायला काही एवढा लागत नाही आणि प्रत्येकाच्या घरामध्ये मशीनचा दोरा हा असतोच, त्याच्यामुळे आपण एकही वस्तू बाहेरून आणलेली नाही आहे. त्याच्यामुळे घरच्या घरी अगदी झिरो बजेटमध्ये आपली ही पिशवी बनवून तयार होणार आहे. त्याच्यानंतर बघा दुसरे दोन पीस जे आहेत वेगवेगळ्या कलरचे ते देखील आपण एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. याला देखील आपल्याला वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो ही बॅग शिवायला अगदी सोपी आहे. जर तुम्हाला दोन कटमध्ये स्टिच करायची नसेल तर तुम्ही एका कलरचा पीस वापरून देखील करू शकता, पण दोन कॉम्बिनेशनमध्ये ज्यावेळेस आपण बॅग बनवतो त्यावेळेस ती दिसायला ॲट्रॅक्टिव्ह दिसते, यासाठी मी दोन कलरचे पीस घेतलेले आहेत. आणि ज्यावेळेस आपण अस्तरला मेन फॅब्रिक जॉईन करत असतो ना त्यावेळेस आपल्याला सहा सहा इंचाचे जे अस्तर आहे त्याला एका कलरचंच फॅब्रिक जॉईन करायचं आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं सहा इंचाचं अस्तर जे आहे त्याला आपण ऑरेंज कलरचं फॅब्रिक जर जॉईन केलं आणि परत सात इंचाच्याच अस्तरला ऑरेंज कलरचं फॅब्रिक जॉईन केलं तर कलर कॉम्बिनेशन सरळ बाजूने आणि उलट्या बाजूने खालीवर होतं. त्यासाठी अस्तरला मेन फॅब्रिक जॉईन करताना सेम मेजरमेंटच्या कपड्यांना सेम अस्तर जॉईन होतं आहे की नाही याची व्यवस्थित काळजी घेऊनच जॉईन करायचं आहे, जेणेकरून नंतर आपल्याला परत ते उसवत बसायला लागत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी सांगतीये, ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी लगेच लक्षात येतात त्यांनी थोडंसं इग्नोर करा. पण ज्या मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीची बॅग स्टिच करणार असतील किंवा स्टिचिंगबद्दल जास्त माहीत नाही आहे त्यांच्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी देखील अगदी काळजीपूर्वक सांगत असते. तर बघा, बोलता बोलता आपण या ठिकाणी लेस लावून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी गोट देखील मारू शकता अपोजिट कलरचा, जसं की ग्रीन कलरचा किंवा ऑरेंज कलरचा आवडत असेल तर ऑरेंज कलरचा. पण माझ्याकडे लेस होती त्याच्यामुळे मी या ठिकाणी लेसचा वापर करत आहे. तर उलट्या बाजूने आपल्याला लेस ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ती लेस जी आहे परत सरळ बाजूने पलटी करायची आहे आणि वरतून एक टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे, जसं की मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं. जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ परत तुम्ही पॉज करून बघू शकता पाठीमागे जाऊन. तर बघा, हे अगदी सोपं आहे, कुणालाही जमेल. ज्यांना स्टिचिंग येतं किंवा टिप्पा मारता येतात त्यांना तर अगदी इझिली जमून जाईल, किंवा ज्या मैत्रिणींना स्टिचिंग वगैरे येत नाही पण आवड आहे त्या मैत्रिणी देखील अशा पद्धतीच्या बॅग्स वगैरे प्रॅक्टिसनी बनवू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने दुसऱ्या पीसला देखील आपण लेसला वरतून टॉप स्टिच देऊन घेतलेले आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला बघा काटच आहे, त्याच्यामुळे आपल्याला डबल फोल्ड करायची अजिबात गरज नाही आहे. आपण डायरेक्टली त्याच्यावरती टिप मारून घेणार आहोत. पण या उलट जर दुसऱ्या बाजूला काट नसते, धागे वगैरे निघत असते, तर आपल्याला ही लेस अटॅच करण्यापूर्वीच आपल्याला त्याला डबल फोल्ड करून एक टिप मारून घ्यावी लागली असती. तर या ठिकाणी आपण चैन देखील लावू शकलो असतो, पण आपल्याला आजची जी बॅग आहे ती झिरो बजेटमध्ये बनवायची आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी मी चैनीचा वापर केलेला नाही आहे. त्याच्यानंतर वेलक्रोचा वापर केलेला नाही आहे. अस्तर देखील आपल्याकडे पर्सचं होतं तरी देखील त्याचा वापर केलेला नाही आहे. त्याचं कारण की ज्या मैत्रिणींकडं कुठल्याही प्रकारचं साहित्य नाही आहे पर्सचं, त्या मैत्रिणींना देखील घरच्या साहित्यामध्ये अशा पद्धतीची सुंदर बॅग बनवता येईल किंवा त्यांची बॅग बनवण्यासाठी जी प्रॅक्टिस आहे ती होईल, यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि दुसरा यातून फायदा म्हणजे आपल्या घरामध्ये भरपूर टाकाऊ कपडे असतात, त्या टाकाऊ कपड्यांचा जर वापर आपण अशा पद्धतीने केला तर कुठेतरी घरातली कपाटातली आडगळ देखील कमी होते आणि त्या कपड्यांचा एक छान रियूज होतो. यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, आता आपल्याला कपडा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे, सरळ बाजू आतमधून आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर बघा दोन्ही कॉर्नरला खालच्या साईडला म्हणजे ज्या ठिकाणी आपण लेस लावलेली आहे त्याच्या अपोजिट साईडला दोन दोन इंचावरती अशा पद्धतीने मार्क करायचा आहे, जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने. आणि ते कॉर्नर जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला लाईनिंग व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही स्केलचा वापर करू शकता, जसं की मी आता व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लेफ्ट अँड राईट साईडला अशा पद्धतीने पाव पाव इंचाचा अंतर सोडून टीप मारायची आहे.
तर इकडच्या साईडला पण मी टिप मारून घेते. तर ही पिशवी बनवायला अगदी सोपी आहे, पण मी व्हिडिओ शूट करत करत बनवत आहे त्याच्यामुळे मला जास्त वेळ लागला. पण आपण जर व्हिडिओ शूट न करता ही बॅग बनवायला घेतली किंवा ही पिशवी बनवायला घेतली तर अगदी झटकीपट बनवून तयार होते. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला खालच्या साईडने देखील अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. तर आता सध्या बाळ झोपलेला आहे आणि बाळ झोपल्यानंतर मी हा व्हिडिओ एडिट करत आहे, त्याच्यामुळे ती झोपेतून उठायच्या आतमध्ये मला घाईघाईमध्ये व्हिडिओ एडिट करायचा होता, त्याच्यामुळे मी खूप घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगत आहे. नकळत जर माझ्याकडून काही चुका होत असतील तर नक्कीच समजून घ्याल. ज्या कोणी मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे मी माझ्या बाळाला बघत बघत हे सगळे व्हिडिओ बनवत असते, एडिट करत असते. पण जे कोणी नवीन व्ह्युअर्स आपले व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतात त्यांच्यासाठी ह्या गोष्टी मी वारंवार सांगत असते. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता आपल्या तिन्ही बाजूला टिप मारून झालेली आहे. त्याच्यानंतर बघा, एक्स्ट्राचा जो कपडा असतो तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी आपण दोन दोन इंचावरती जे कट दिले होते ते कट आपल्याला अशा पद्धतीने पकडायचे आहेत, जसं की मी आता व्हिडिओमध्ये दाखवते ते व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस बॅग स्टिच करायची आहे किंवा अशी पिशवी स्टिच करायची आहे त्यावेळेस कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. या ठिकाणी टिप मारताना खात्री करून घ्यायची आहे आतलं मेन फॅब्रिक पण टिप्पेमध्ये येतंय का, त्याच्यानंतर अस्तर पण येते का, कारण की जर चुकून जर मेन फॅब्रिक निसटलं तर बाहेरच्या साईडने परत फिनिशिंग बिघडते आणि परत ते आपल्याला उसवून परत टिपा मारत बसायला लागतं. त्याच्यामुळे कुठलंही काम करताना पहिल्यांदाच व्यवस्थित खात्री करून करायचं, जेणेकरून आपल्याला तेच काम डबल करायला जास्तीचा वेळ लागत नाही. तर बघा, या ठिकाणी दुसऱ्या बाजूने देखील मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेत आहे आणि त्याच्यानंतर टिप मारत आहे. हे अगदी सोपं आहे, तुम्हाला पण जमून जाईल. आणि कुठलीही गोष्ट प्रॅक्टिसशिवाय जमत नाही. ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस करतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टी अगदी इझिली जमून जातात. थेरॉटिकली मी कितीही सांगितलं तरी काहींच्या लगेच लक्षात येणार नाही, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः अशा पद्धतीचं वर्क कराल किंवा स्टिचिंग कराल बॅग वगैरे त्यावेळेसच तुमच्या ते लक्षात येणार आहे. आणि पर्सच्या चेनचं पण तसंच आहे, मी पुन्हा एकदा दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये, पण पर्सची जी चेन आहे त्याचं देखील अगदी तसंच आहे. मी कितीही तुम्हाला समजावून सांगितलं तरी पटकन ते तुमच्या लक्षात येणार नाही, पण ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावरती प्रॅक्टिस कराल, स्वतः ती चैनीमध्ये रनर घालायला शिकाल, चैनमध्ये रनर ॲड करायला शिकाल, त्यावेळेस तुम्हाला ते अगदी इझिली जमणार आहे. पण तरी देखील मी तुमच्यासाठी परत एखाद्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल्समध्ये सांगणारच आहे, पण तरी तुम्ही पण प्रॅक्टिस करा. तर बघा, आता आपल्याला बेल्टसाठी अशा पद्धतीने कपडा कट करून घ्यायचा आहे. तर चार इंच रुंद आणि लांबीला मी या ठिकाणी वीस एकवीस इंच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बेल्ट कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती जास्त उंच बेल्ट पाहिजे, किती कमी पाहिजे त्यानुसार तुम्ही बेल्ट कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर बेल्ट बनवण्यासाठी बघा आपल्याला अशा पद्धतीने मिडलवरती दोन्ही बाजूचा फोल्ड ठेवायचा आहे. म्हणजे जो चार इंचाचा आपण कपडा घेतलेला आहे त्याचा मिडल काढायचा आहे आणि त्या मिडलवरती दोन्ही साईडचा कपडा फोल्ड करून टाकायचा आहे. तर ज्या मैत्रिणींना स्टिचिंग येत आहे त्यांनी हे थोडंसं इग्नोर करा, छोट्या छोट्या टिप्स ज्या मी व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण ज्या मैत्रिणींना येते मी त्यांच्यासाठी जास्त करून व्हिडिओ बनवत नाही, पण ज्या मैत्रिणींना अजिबातच काही येत नाही आहे त्या मैत्रिणींसाठी मी छोट्या छोट्या गोष्टी अगदी डिटेल्समध्ये सांगत असते, जेणेकरून मला असं वाटतं त्या मैत्रिणींना देखील अशा पद्धतीच्या वस्तू बनवता याव्या. ज्या मैत्रिणींना ह्या सगळ्या वस्तू बनवायला आवडतात पण मुलांमुळे घराबाहेर पडता येत नाही किंवा क्लास करता येत नाही, किंवा ज्या मैत्रिणी गावाकडे वगैरे राहत असतात आणि गावापासून त्यांचं घर वस्तीवरती वगैरे असतं आणि त्या मैत्रिणींना अशा पद्धतीचं मटेरियल वगैरे अवेलेबल होत नाही किंवा मटेरियल घेण्यासाठी गावात लांब जायला लागतं, तर त्या मैत्रिणींचा विचार करून देखील मी व्हिडिओ बनवत असते, जेणेकरून त्यांना पण ह्या सगळ्या गोष्टी इझी जाव्यात यासाठी. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता आपले बेल्ट पण बनवून झालेले आहेत. ज्यावेळेस आपण बेल्ट बनवतो त्यावेळेस दोन्ही बेल्ट हे एकसारखे बनवून झाले पाहिजेत, एक छोटा एक मोठा रुंदीला असे बेल्ट आपल्याला बनवायचे नाही आहेत, दोन्ही बेल्ट एकसारखे बनवायचे, जेणेकरून आपली पिशवी जी आहे अगदी फिनिशिंगला छान दिसते, मार्केटसारखीच वाटते. बघा बॅगचे आणि पिशवीचे रेडीमेड बेल्ट देखील मिळतात, पण आजची जी पिशवी आहे आपल्याला टाकाऊपासून टिकाऊ बनवायची होती, शिवाय झिरो बजेटमध्ये बनवायची होती, त्याच्यामुळे कुठलंही रेडीमेड मटेरियल मी या पिशवीसाठी वापरलेलं नाही आहे. तर बघा बेल्ट लावण्यासाठी आपल्याला पर्सचा जो मिडल आहे तो काढून घ्यायचा आहे आणि मिडल काढल्यानंतर तिथून आपल्याला चार चार बोटं अंतर डावीकडे आणि उजवीकडे सोडायचा आहे आणि त्याच्यानंतर तिथे आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. आणि जिथे आपण डावीकडे आणि उजवीकडे मार्क केलेला आहे त्या मार्कच्या अगदी मिडलवरती बेल्ट ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, जेणेकरून धागे वगैरे निघत नाही बेल्टचे. तर बघा अशा पद्धतीने आता मी ते स्टिच करून घेत आहे. स्टिच करताना आपल्याला एकाच जागेवरती टिप द्यायची नाही आहे, स्क्वेअरमध्ये टिप द्यायची आहे, जेणेकरून आपण पिशवीमध्ये किती हेवी मटेरियल ठेवलं तरी देखील पिशवीचे बेल्ट निघून येत नाही. तर ह्या पिशवीमध्ये किती मटेरियल बसू शकतं, आपण काय काय ठेवू शकतो हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्यावेळेस आपली ही पिशवी बनवून तयार होईल त्यावेळेस ती फिनिशिंगलाही सुंदर दिसणार आहे आणि बघितल्यानंतर वाटणार पण नाही की आपण हे ब्लाऊज पीसपासून किंवा आहेरात मिळालेल्या ब्लाऊज पीसपासून आपण ही पिशवी बनवलेली आहे. तर बघा दुसऱ्या बाजूचा बेल्ट देखील मी स्टिच करून घेत आहे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता मी टिप कशा पद्धतीने मारत आहे. तर स्क्वेअरमध्ये टिप मारत आहे, जेणेकरून आपला बेल्ट जो किती मटेरियल आपण बॅगमध्ये टाकलं तरी निसटणार नाही, जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं.
तर बघा लगेच आपल्याला एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून नंतर परत आपल्याला जास्त वेळ लागत नाही तीच तीच कामं करायला. तिथल्या तिथं लगेच आपण काम केलं तर आपली कामं पण सोपी होतात. आणि घरात जर लहान मुलं असतील तर आपल्याला कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त काम कसं होईल याच्याकडेच भर द्यायला लागतो, तरच आपली कुठं कामं होतात. भले ती अशी आवडीनिवडीची कामं असो किंवा आपले छंद असो किंवा घरातली कामं असो, स्वयंपाक असो, कुठलीही गोष्ट असो, जर आपण व्यवस्थित प्लॅनिंग करून जर केली तर अगदी झटकपट बनवून होतात आणि आपल्याला देखील बाकीच्या गोष्टींसाठी वेळ मिळतो. तर बघा या ठिकाणी दोन्ही साईडचे बेल्ट लावून झालेले आहे आणि आपली बॅग अशा पद्धतीने झालेली आहे. तर याला अजून आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे, जेणेकरून ही बॅग अजून ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. तर ती कसं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. तर बघा आपण जे दोन दोन इंचाच्या खाली कॉर्नर कट केले होते आणि तिथे टिपा मारल्या होत्या, तेच कॉर्नर पकडून आपल्याला अशा पद्धतीने वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. आणि टॉप स्टिच देताना आपल्याला दोन दोन टॉप स्टिच द्यायचे आहे एकावर एक, जेणेकरून ही बॅग ज्यावेळेस आपण वॉश करतो किंवा मशीनमध्ये वॉश करायला टाकतो त्यावेळेस त्याच्या टिपा उसवल्या जात नाही. यासाठी आपल्याला डबल डबल टिप मारून घ्यायचे आहे. तर बघा मी हे अगदी हळू दाखवत आहे जेणेकरून तुमच्या लक्षात यावं यासाठी. तर आता आपली बॅग कशी दिसतीये बघू शकता. आणि ह्या टिपा वगैरे मारून झाल्यानंतर आपल्या बॅगला किंवा पिशवीला फिनिशिंग कशी येते ते पण तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा पद्धतीची बॅग किंवा अशा पद्धतीची पिशवी तुम्ही देखील घरच्या घरी नक्की बनवा. तर ह्या पिशवीचा आपण मल्टीपर्पज पद्धतीने यूज करू शकतो, ते कसं ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर बघा दुसऱ्या बाजूने देखील मी अशा पद्धतीने टॉप स्टिच देऊन घेत आहे. आणि कुठलीही पर्स असो, कुठलीही पिशवी असो किंवा कुठलंही वर्क असो, आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस ते जास्त दिवस कसं टिकेल यासाठी आपल्याला काय करता येईल, कुठली काळजी घेता येईल याचा विचार करूनच ती वस्तू बनवायची आहे. फक्त बनवायची म्हणून ती वस्तू बनवायची नाही, भले ती घरात वापरायची असू द्या किंवा एखादी मैत्रीण बिझनेस करत असेल आणि ती सेल करायची असू द्या, तरी देखील ती वस्तू बनवताना व्यवस्थित टिकाऊ कशी बनवून होईल याकडे भर द्यायचा आहे. तर बघा खालच्या बाजूने देखील आपल्याला अशा पद्धतीने वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे. तर बघा आपल्या घरामध्ये भरपूर साड्या असतात, त्या साड्यांना लेस असतात आणि बऱ्याचदा आपण काय करतो, काही साड्या एकदा दोनदा तीनदा घातल्या की परत परत घालत नाही आणि कपाटामध्ये अशाच पडून असतात त्या साड्या. तर त्या साड्यांच्या लेस जर आपण अशा पद्धतीने काढून ठेवल्या, म्हणजे ही तर माझी नऊवारी साडीची लेस आहे, पण अशा भरपूर साड्या आहेत की त्यांच्या लेस वगैरे मी अशा काढून ठेवलेल्या आहेत आणि त्या ज्या साड्या आहेत त्यांच्यापासून छोट्या छोट्या गोधड्या वगैरे स्टिच केलेल्या आहेत माझ्या बाळासाठी.
तर तुम्ही देखील अशा पद्धतीने टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवू शकता. आणि आपल्याला घरामध्ये प्रत्येक गोष्ट लागते वापरायला, जसं की लहान मुलं असतील तर गोधडी लागते, त्याच्यानंतर अशा पद्धतीच्या बॅग्स लागतात, सण वगैरे आले तर आपल्याला छान छान डेकोरेशनच्या वस्तू लागतात. त्या वस्तू आपण ज्यावेळेस मार्केटमधून खरेदी करतो त्यावेळेस मनासारख्या मिळत नाही. त्यापेक्षा जर आपण स्वतःच त्या कस्टमाइज केल्या आपल्या स्वतःसाठी तर किती छान होईल. त्या तोच विचार करून मी ह्या सगळ्या वस्तू माझ्या स्वतःसाठी बनवत असते आणि स्वतः बनवलेल्या वस्तू घरामध्ये वापरत असते, सणांसाठी वापरत असते. तर आणि त्याच गोष्टी मी शेअर तुमच्यासोबत करत असते, जेणेकरून त्यातून तुम्हाला पण छान छान आयडिया मिळतात आणि तुम्ही देखील त्यातून काहीतरी थोड्याफार गोष्टी घेऊन तुमच्यासाठी त्या वस्तू बनवू शकता. यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी माझ्या लहान बाळाला बघून जमेल तसं वेळ काढून शूट करून एडिट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता अशा पद्धतीने आपली बॅग बनवून झालेली आहे. ह्याच बॅगला आपण चेनसुद्धा लावू शकत होतो, त्याच्यानंतर स्टिक करण्यासाठी वेलक्रोचा देखील वापर करू शकत होतो. अजून आपली बॅग अजून सुंदर बनवून तयार झाली असती. पण मला आज दाखवायचं होतं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये की आपण झिरो बजेटमध्ये देखील सुंदर अशी बॅग किंवा पिशवी बनवू शकतो. त्याच्यामुळे मी यासाठी कुठलंही बाहेरचं मटेरियल वापरलेलं नाही आहे, फक्त ह्या बॅगसाठी आपण बाहेरचा दोरा वापरलेला आहे, तो पण आपल्या घरामध्ये असतोच.